आज महाराज युवा दिन आहे. तमाम भारताच्या युवा पिढीला मी जय शिवराय करतो. आजच्या या जगातील सर्वात उंच छत्रपती शिवाजी शिवाजी महाराज यांचा पुतळा आणि भगवा स्वराज्य ध्वज यांचा खरं तर भूमिपूजन ज्यांच्या शुभ हस्ते साकारलं गेलं आणि ज्यांच्या हातामध्ये छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा सुवर्ण टिकाव देऊन या भूमिपूजनाचा सोहळा संपन्न केला, ते राजे संभाजी महाराज यांचा मी मनापासून शिवजल्पाभूमीमध्ये सहर्ष स्वागत करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की
खर तर आजच्या या कार्यक्रमाला शिरूर लोकसभेचे लोकप्रिय माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, या तालुक्याचे युवा नेते आमदार अतुल शेठ बेनके, या तालुक्याचे सभापती सन्माननीय संजयजी काळे साहेब, या तालुक्याचे सन्माननीय प्रशासकीय अधिकारी तहसीलदार सन्माननीय रवींद्रजी सबनीस साहेब, उपस्थित उद्योजक संजय शेठ पानसरे, आदरणीय काशीनाथ दिनकर मोडे मोरे केडी मोरे, अध्यक्ष टँकर डेक्कन बँक आदरणीय देवराम शेठ लांडे, सन्माननीय जिल्हा परिषदचे आमच्या जिल्ह्याचे प्रमुख शिवसेनेचे आणि खेड आळंदी मतदारसंघाचे सभापती आदरणीय भगवान शेठ पोखरकर, उद्योजक उल्हास शेठ भोर, उपसभापती सन्माननीय आदरणीय प्रकाश शेठ ताजने, या गावच्या प्रथम नागरिक महाराज, या गावाने आपल्याला जागा दिली खरं तर एवढी मोठी पंचवीस एकर,
टाळ्या वाजवा सगळ्यांनी,
आदरणीय सरपंच,
ज्यांनी जागा दिली.
त्याप्रमाणे या गावचे उपसरपंच, या गावचे सुशांत चपल, या गावचे सर्व सन्माननीय ग्रामस्थ नागरिक, या विभागाचे सन्माननीय डीवायएसपी चौधरी साहेब, पी I संपूर्ण सन्माननीय पवार साहेब उपस्थित, आदरणीय निवृत्ती शेठ काळे असतील, सूर्यकांतजी ढोले असतील, स्वातीताई ढोले असतील, शहर प्रमुख आदरणीय अविनाशजी असेल आणि महाराजजी ही संकल्पना ज्या पद्धतीने उभी केली त्याच्या पाठीमागं एक जबाबदारी ज्यांनी उभी केली ते या शिवस्मारक समितीचे सन्माननीय असलेले श्रीमान योगी सुवर्ण स्मारक ट्रस्टचे आमचे सर्व संचालक, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, त्याच्यामध्ये प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, राज्यभराची आज सर्व एबीपी माझा असेल, आयबीएन असेल आणि सगळे टीव्ही नाईन वगैरे सर्व साम टीव्ही सर्वच टीम आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे जुन्नर तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू उपस्थित आहेत, जिल्ह्याचे पत्रकार बंधू उपस्थित आहेत. उपस्थित आपण सर्व सन्माननीय बंधू भगिनी, मोठ्या प्रमाणात आलेले सर्व शिवभक्त, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, व्यासपीठावर ज्यांनी हा शिल्प उभा करायचा मी थोडीशी प्रास्ताविक घेतलेला आहे साहेब, मी आधीच काय वेगळं बोलणार नाही, एक पाच मिनिटाचं प्रास्ताविक. साहेब, माझा लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड सगळं मुंबई, माझं शिक्षण मुंबई, माझा व्यापार मुंबई झाला. छत्रपती शिवरायांना वाचता वाचता शिवराय माझ्या मनामध्ये विचारामध्ये आले आणि आयुष्यभर शिवरायांच्या विचारांचा जोगवा मागायचा प्रयत्न केला. या तालुक्याची दोन हजार चौदा ते एकोणीसची निवडणूक मला सार्थ ठरवण्यासाठी सर्वसामान्य जनतेने मला त्या ठिकाणी विधानसभेत पाठवलं आणि या तालुक्याचा नंदनवन करायचा प्रयत्न शिवरायांच्या भूमीचा आम्ही सर्वांनी मिळून केला. जवळजवळ काम करण्याचा प्रयत्न केला, परंतु मुंबईत ज्यावेळी आलो त्यावेळी एक स्वप्न उराशी होतं की असं काहीतरी या भूमीसाठी करायचं की या भूमीचं नाव जे छत्रपती शिवरायांच्या जन्माने पावन झालंय, ज्या छत्रपती शिवरायांचा गाजा वाजा अखंड जगभरामध्ये आणि भूमंडळावर व्हायलाच पाहिजे म्हणून ही भूमिका घेऊन करते या तालुक्यामध्ये उभा राहिलेला. आणि मग तो विचार मनामध्ये आला आणि खरं तर तो आज तो विचार आपल्या सर्वांच्या समोरून संपूर्ण राज्यात आणि देशभरामध्ये आणि जगात जातोय. ठरलं असं की छत्रपती शिवरायांचा जगातला सर्वात उंच पुतळा बनवायचा. आजपर्यंत जगातला सर्वात उंच पुतळा शिवरायांचा जर आपण विचार केला तर आमदार साहेब एक्केचाळीस फुटाच्या वरती कुठेही त्यांची आजपर्यंत मूर्ती नाही.
आणि मग असा विचार मनामध्ये आला तर छत्रपती शिवरायांचं एवढं मोठं कर्तृत्व आहे, ते कर्तृत्व जगापुढे मांडायचं कसं, उभं राहायचं कसं? आणि मग त्याचा संपूर्ण असलेला संकल्प घेऊन या शिवजन्मभूमीची निवड याच्यासाठी झाली महाराज. या भूमीला अनन्यसाधारण महत्व याच्यासाठी आहे की ज्या वेळेला मोगल गेले, ब्रिटिश आले आणि ब्रिटिश गेल्यानंतर ज्या वेळेला स्वातंत्र्य मिळालं, महाराष्ट्र राज्याचा, संयुक्त महाराष्ट्राचा सुवर्ण कलश मोरे साहेब सर्वात प्रथम जर कोणी आणला असेल तर ते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक मे एकोणीसशे साठ रोजी एवढे.